नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्त दही मिरची. तर बघा इकडे मी अशी लांब सडक मिरची घेतलेली आहे आणि जाड मिरची घेतलेली आहे मस्त, आणि मीडियम साईजची घेतलेली आहे, जास्त तिखट नाही आहे, मीडियम साईजची घेतलेली आहे मी. तर अशी लांब सडकच मिरची घ्यायची आणि आता या मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत, पूर्ण मिरचीचे देठ काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, मी पूर्ण देठ असे काढून घेतलेले आहेत मस्त. आणि मस्त ही विगार मिरची घेतलेली आहे. तर इथे मी आता पावशीने मिरची चिरून घेते. तर बघा आता अशी मिरची मागच्या भागाकडून चिरून घ्यायची, म्हणजे मध्ये त्याला मसाला वगैरे छान लागेल असं. आणि पूर्ण नाही चिरायची, देठच्या बाजूला थोडीशी राहू द्यायची. तर अशा प्रकारे मिरची पूर्ण मी आता चिरून घेणार आहे. तर बघा मी इकडे पूर्ण मिरची अशी चिरून घेतलेली आहे, असा कट मारून घेतलेला आहे मी. आणि देठचा भाग तिकडे तुम्ही बघू शकता त्या साईडला आणि चिरलेली आहे. तर आता गॅसवर आपण कढई ठेवू. तर बघा इथं गॅसवरती मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेले आहे आणि कढई छान अशी गरम झालेली आहे. आता या तेलमध्ये आपण मस्त मिरची अगोदर तळून घेऊ. तर बघा मी अशी पूर्ण लांब सडक मिरची राहू दिलेली आहे. आणि आता आपण या तेलामध्ये दोन ते तीन मिनटं छान असं तळून घ्यायची, मस्त फ्राय करून घ्यायची. तिचा जोपर्यंत कच्चापणा निघत नाही तोपर्यंत छान अशी तळून घ्यायची व्यवस्थित मस्त. तुम्ही ही मिरची नक्की करून बघा, खूप छान लागते. आपण डाळ भात सोबत सुद्धा ही तोंड लावण्यासाठी करू शकतो. तर बघा अशा प्रकारे थोडा कलर चेंज होत आहे तिचा मस्त. आणि भाजीला जर काही नसेल त्यावेळी सुद्धा आपण पाच मिनिटात ही मिरचीची रेसिपी तयार होते. तर आपण अशी मिरची छान अशी तळून घ्यायची. बघा छान कलर चेंज झालेला आहे. आता मी याच्यात जिरं घालणार आहे, कारण मिरची छान तळली गेलेली आहे. आता जिरं घालायचं आहे. आणि इथं लसूणची मी पेस्ट करून घेतली होती. तर जिरं आणि लसूण पण छान मिरचीसोबतच एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटं परत अजून मिरचीसोबत जिरं आणि लसूण तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा छान असं जिरं आणि लसूण छान तळला गेलेला आहे. आणि आता या चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे.
मीठ मी अगोदरच घातलं कारण मिरचीला छान चव येते आणि पूर्ण मीठ मिरचीला लागून जातं, म्हणून खूप छान लागते ही दही मिरची. तर छान असं तयार झालेलं आहे मिश्रण. आता आपण याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद पावडर घालणार आहे मी. हळद पावडरसुद्धा छान मस्त गरम तेलात तळून घ्यायची व्यवस्थित. अर्धा चम्मच आता धने पावडर घेतलेली मी. अर्धा चम्मच लाल तिखट टाकणार आहे मी, कारण मिरची कमी तिखट आहे म्हणून थोडं तिखट लागण्यासाठी तिखट टाकलेलं आहे. आणि अर्धा चम्मच जिरे पावडर घेतलेली आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परत. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे मस्त मिरचीला, एकच नंबर कलर आलेला आहे. तर बघा छान मस्त तेल पण सुटलेलं आहे मस्त. तर आता आपण याच्यामध्ये दही ॲड करायची आहे. दही एकदम शेवट टाकायची आहे छान मिरची तयार झाल्यावर. तर आता इथं मी दोन ते अडीच चम्मच दही घालणार आहे आणि दही एकदम घट्ट घेतलेलं आहे मी, जास्त पातळ नाही घ्यायचं. तर इथे मी अडीच चम्मच दही घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त आंबट लागत असेल तर तुम्ही दही याच्यात वाढवू शकता अजून परत. आता या दहीमध्ये परत आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं छान गॅसवरती परत शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. दही टाकल्यामुळे त्याला थोडं पाणी सुटतं, पण आता आपण दोन मिनटं परत शिजवून घेणार आहोत, त्याच्यामुळे मग ते पाणीसुद्धा कमी होईल. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे मस्त. आणि आता दोन मिनटं मी गॅस कमीच ठेवणार आहे. आणि आता कडेवर आपण झाकण ठेवू. आता आता दोन मिनटानंतरच बघू आपण. तर दोन मिनटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही एकच नंबर झालेली आहे मस्त. आणि मी कमी गॅसवरती शिजवलेली आहे मस्त दही मिरची, एकच नंबर झालेली आहे, छान कोरडी झालेली आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.